Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सुहासभैयांनी लाडक्या बहिणींना खळखळून हसवलं. बायकोचा किस्सा सांगताच महिलांनी लावला डोक्याला हात. भाळवणीत शेकडो जणांनी केला शिवसेनेत प्रवेश. खुमासदार कार्यक्रमाची मतदारसंघात झाली जोरदार चर्चा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील शेकडो जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. युवा नेते सुहास बाबर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वरद विनायक सामाजिक संस्थेचे व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कामोठा शहर वैद्यकीय सहाय्यक अमोल आनंदराव शिंदे यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केलं होतं. यावेळी युवा नेते सुहास बाबर हे आपल्या भाषणात काय बोलणार याची उत्सुकता सर्वांना असतानाच त्यांनी माईक समोर येताच उपस्थितांना खळखळून हसवलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा त्यांनी यावेळी एक किस्सा सांगितला आणि यावर महिलांनी त्याला टाळ्यांनी जोरदार प्रतिसाद दिला. चौफेर टोलेबाजी करताना भावी आमदार म्हणून बोर्ड लावणाऱ्यांना त्यांनी चिमटे काढले. मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही किती महत्वाची आहे हे सांगत असतानाच त्यांनी आपल्या बायकोचाही किस्सा सर्वांना सांगितला. यावर उपस्थित मात्र खळखळून हसले. परंतु या कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण मतदारसंघात रंगली आहे. बघूयात यावेळी काय म्हटलंय सुहास बाबर यांनी.
आता पूर्वीची राजकारणाची पद्धत वेगळी होती. एखाद्या कर्त्या पुरुषानं घरात निरोप सांगितला की अमुक अमुक माणसाला मदत करायची आहे, तर त्याला ऐकतील नाही याची खात्री नाही राहत. आता महिला स्वतंत्रपणे विचार करतात, त्यांना सगळं समजतं, चांगलं काय वाईट काय हे आता महिलांना सांगायला जावं लागत नाही. आणि कितीही सांगितलं तरी बटन दाबून त्यांच्या लक्षात येते की चांगला कोण आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं यांना मुख्य प्रवाहात आणणं खूप गरजेचं आहे. राजकारणामध्ये महेशदादा फक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपालिका या एका क्षेत्रामध्ये काही क्षेत्राबद्दल मर्यादित 50% आरक्षण महिलांसाठी होतं. पण 2029च्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीला 33% आरक्षण हे महिलांसाठी राखीव करायचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळं आत्ता जी आमची गडबड उठली ना सगळ्यांची, कोणच थांबायला तयार नाही. पुढच्या वेळी पडलं महिलावर काय करायचं, पण एकदा पडलं की 20 वर्ष आहे. त्यामुळं बहुतेक सगळ्यांचीच गडबड चालू आहे. आणि दुसरी महत्वाची बाजू, आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं, मला माहित नाही कोण त्याचा कसा विचार करतो मला माहित नाही, पण मी अनेक उदाहरण असे बघितले. मी परवाशी पुण्यामध्ये एक उदाहरण बघितलं होतं. पहिला हप्ता मिळाल्यानंतर त्या एका महिलेनं तिने ती घुंगरू आणली होती आणि गणपतीच्या मंडळाची आरतीला टाळ्या वाजवताना ते घुंगरू आणि टाळी एकत्र वाजली पाहिजे म्हणून तिने एक अंगठ्या तयार केल्या होत्या. त्या 1500 रुपयाचे तिने 25,000 रुपये केले. हे माझ्या दृष्टीनं एक जरी महिला सक्षम झाली तरी माझ्या दृष्टीनं शिंदे साहेबांच्या योजनेला त्या ठिकाणी खूप मोठं यश मिळालं असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. मी अमोलरावांच्या बाबतीमध्ये मनोगतामध्ये सुरुवातीला अनेक वक्त्यांनी, महेश दादांनी काय सांगितलं, त्यांनी त्यांचे अनुभव काय सांगितले, पण मी बसल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही जे काम करताय ते कितीतरी पटीनं आम्ही करत असलेल्या राजकारणापेक्षा कैक पटीनं उजवं काम आहे. कारण ज्यावेळेला तुमची माझी 1.5 वर्षापूर्वी पहिल्यांदा भेट झाली असेल, म्हणजे तुम्ही मला येऊन सांगितलं की मी आरोग्य शिबिर घेणार आणि आरोग्य शिबिराची त्यांनी मला सगळी तयारी दाखवली. माझी त्यांची पहिलीच भेट होती आणि त्या भेटीनंतर म्हणजे मला सुद्धा असं वाटायचं की कशासाठी, म्हणजे एखादा माणूस ज्या वेळेला राजकारणी माणसापाशी येतो आणि समाजकारणाची भाषा करतो त्यावेळेला आमच्या मनामध्ये पहिल्यांदा शंकेचे पाल चुकतो, नक्की उद्देश काय आहे, मग कुणाच बरोबर भविष्यात जाऊन काम करणार आहे. हे चालू झाल्यानंतर मी त्यांच्या पहिल्या कार्यक्रमाला टाळलं, बरोबर ना, आणि दुसरा कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम झाला, 3-4 सलग कार्यक्रम त्यांनी समाजाच्या उपयोगासाठी आळसणमध्ये झाला, खानापूरमध्ये झाला, भाळवणीत झाला, तडसरला पण झाला. अतिशय चांगल्या पद्धतीनं एखादा माणूस राजकारणाच्या भूमिकेपेक्षा सुद्धा वेगळा विचार करून समाजाचं काहीतरी भलं झालं पाहिजे या हेतून काम करण्याची त्यांनी भूमिका घेतली. आणि माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम कुठला होता, त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं एक शिबिर विट्यामध्ये ठेवलं होतं. सगळ्या पार्टीचे लोक होते. त्यावेळेला नरेंद्र पाटील साहेब त्या कार्यक्रमाला स्वतः आले होते आणि त्या कार्यक्रमामध्ये फक्त शिबिर झालं नाही, वास्तवामध्ये तिथं बँकेचे लोक होते, त्या फॉर्मची माहिती होते, मुलांना मार्गदर्शन करणारे लोक होते. आणि त्या शिबिरानंतर किती लोकांनी लाभ घेतला त्याचा? 1300 लोकांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडे अर्ज केला आणि काही लोकांनी त्याच्यामध्ये लाभ घेऊन काही मुलांनी व्यवसाय चालू केला असेल किंवा त्यांच्या आर्थिक प्रगती होण्यासाठी मदत केली असेल. हे आम्ही करत असलेल्या राजकारणापेक्षा काही पटीनं तुम्ही चांगलं काम त्या ठिकाणी करताय. तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. राजकारणामध्ये काम करत असताना मी जर उद्या एखादं शिबिर घ्यायला मदत करा म्हणून सांगितलं तर मला अनेक प्रकारे मदत मिळू शकते. प्रशासनाची मदत मिळू शकते, काही मेडिकल असोसिएशन सारखी लोक आहेत ती मला मदत करू शकतात. पण कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या हिमतीवरती हे काम करणं आम्हाला एवढं सोपं नाही, पण तुम्ही ते करून दाखवलंय, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. तुम्ही जो निर्णय घेतलाय हे निश्चितपणे म्हणजे मला त्या विषयामध्ये थोडासा नाद आहे. राजकारण करत असताना समाजकारण केलं पाहिजे ही अनिल भाऊंची गेली अनेक वर्षाची शिकवण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कुठलं क्षेत्र असेल तर ते क्षेत्र आहे आरोग्याचं क्षेत्र आहे. कोविड नंतर आपल्या भागामध्ये अनेक प्रश्न उद्भवले आणि ते प्रश्न मला मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, याच्या आधी सुद्धा मुख्यमंत्री आर्थिक सहाय्यता होती, म्हणजे मुख्यमंत्री रिलीफ फंड म्हणून जो असतो, गोरगरीब माणसांना वैद्यकीय मदतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या मार्फत काही पैसे मिळतात, ते पैसे मिळाले पाहिजे यासाठी पूर्वीपासून योजना आहे. त्याचे अटी आहेत, त्याचे नियम आहेत, ते ऑनलाईन केल्यानंतर एक नंबर पडतो. पण मी गेल्या 10 वर्षाच्या माझ्या राजकीय आयुष्यामध्ये मी जे बघितलंय, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जी मदत केली, एवढा मोठा आकडा ह्याच्या आधी कधीही इतकं सोयीस्कररित्या त्यांनी मदत केली नव्हती. 2 वर्षात 321 कोटी रुपये त्यांनी वैद्यकीय मदत दिला. म्हणजे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी तुमच्याकडे येण्यापूर्वी 20 पत्रांच्यावर सह्या करून आलो वैद्यकीय मदतीच्या. त्यात एक कॉक्लिअरचं एक ट्रान्सप्लांटचं एका 2.5 वर्षाच्या मुलीचं आहे. किती माणसाच्या मध्ये धाडस असावं. विट्यामध्ये तळेकर नावाच्या एका मुलीचं कॉक्लिअरचं ऑपरेशन करायचं होतं, म्हणजे जिला ऐकू येत नाही तिला ते इम्प्लांट करतात मशीन. ते 6 वर्षाच्या आत असेल तर सोपं होतं ऑपरेशनला. आणि वैद्यकीय मदत त्याची कॉस्ट 10 लाख रुपये त्या मशीनची, आणि शासनाच्या मार्फत ते बसवलं जावं असं शिंदे साहेबांचं म्हणणं होतं. 6 वर्षाची अट होती. ज्या मुलीचं ऑपरेशन करायचं होतं तिचं वय वर्ष 6.5 वर्ष होतं आणि त्या 6.5 वर्ष वय म्हणून तिचे ते कॉकलेचं ऑपरेशन करण्याचा त्यांनी डिसिजन रद्द केला. त्यांनी ते कुटुंब भाऊंना भेटलं, भाऊने ते विशेष बाब म्हणून घेऊन गेले, शिंदे साहेबांना भेटले. शिंदे साहेबांना म्हणले, साहेब हे असं असं ह्याला काहीतरी मार्ग काढला होता. म्हणजे मार्ग काय, आता हे विशेष बाब करा. म्हणजे विशेष बाब नाही, आदेशच बदलून टाका, 7 वर्षापर्यंतच्या मुलांचं ऑपरेशन करता येईल इथून पुढे त्यांनी सांगितलं. म्हणजे हे धाडस हे करण्याचं काम या वैद्यकीय क्षेत्र गेले अनेक दिवस, म्हणजे तुमचे मंगेश चिवटे साहेब असतील, प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात. शिंदे साहेबांच्या आईच्या नावानं जे हॉस्पिटल, बरोबर ना, हा गंगूबाई शिंदे, गंगूबाई शिंदे हॉस्पिटल म्हणून एक हॉस्पिटल आहे. आता फारसं ते त्यांच्या एरियापुरतं ताकदीनं प्रयत्न करतात, पण आम्ही मध्ये 2-3 पेशंट ढकलले होते. आता गुडघ्याचं ऑपरेशन 1 रुपया घेतला नाही, 1 रुपया, 1 रुपया घेतला नाही. आणि जे ऍडमिट केलेले पेशंट असे होते, मुलांनी नेऊन सोडलं, परत आणायलाच गेले डायरेक्ट पोरं. सगळी व्यवस्था त्या हॉस्पिटलमध्ये मोफत करण्याची त्यांनी भूमिका घेतली होती. ते ज्या वेळेला नगरविकास मंत्री होते त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्रामध्ये 288 ॲम्ब्युलन्स वाटल्या जातात.
आपण जे उट्यात राजाला ज्याला कोविडमध्ये जी मोफत ॲम्ब्युलन्स चालवली होती ती सगळी ॲम्ब्युलन्स पूर्ण मोफत शिंदे साहेबांच्या ट्रस्ट मार्फत दिली होती. एका मतदारसंघाला एक ॲम्ब्युलन्स दिली. आटपाडी तालुक्यातली माणसं भांडायला लागली, खानापूरला प्रती घेतली, आम्हाला घेतली नाही. भाऊनी फोन उचलला आणि म्हणजे शिंदे साहेब आमच्यात एक प्रॉब्लेम झाला, म्हणजे माझ्या मतदारसंघात 2 तालुके आहेत, काय करता येईल का? दुसऱ्या दिवशी सकाळी ॲम्ब्युलन्स पाठवून दिली. एक ॲम्ब्युलन्स 25 लाखाची आहे, म्हणजे खायची गोष्ट नाही. ही दानत ज्या माणसामध्ये असावी लागते. अमोलराव, तुम्ही आडनाव ओके आहे शिंदे साहेबांचं, तुम्ही त्याच पद्धतीने काम करताय, कामोठ्यामध्ये तशा पद्धतीने काम करावं. आणि ह्या मतदारसंघामध्ये, ह्या तालुक्यामध्ये सामाजिक काम करणारी माणसं जर माझ्याबरोबर येणार असतील तर तुमच्या सर्वांचं मनापासून ताकदीने स्वागत आहे. इथून पुढं सुहास बाबर हा 100% तुमच्या प्रत्येक कामामध्ये, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुहास बाबर ताकदीने तुमच्याबरोबर, त्यात कुठेही अडचण येणार नाही, हा शब्द मी तुम्हाला निश्चितपणे देणार आहे. मी अण्णा, तुम्ही सांगायला सुरुवात केली भावी आमदार, मी तुम्हाला फोन व्हायला लावलो, तुमचं काय लक्ष नव्हतं. त्यानंतर महेश दादांनी सांगितलं भावी आमदार, त्याच्या पुढं अण्णांनी सांगितलं पोपट अण्णांनी, आणि आता परत सांगितलं की कुठे गेले आता भाषण केले आमचे की मंडळी, हा फिक्स आमदार म्हणून सांगितलं. आणि मी त्यांना खुणवत होतो, कारण राजकारणामध्ये सगळ्यात धोकादायक शब्द कुठला असेल तर तो म्हणजे भावी. आणि मी सगळ्यांना विनंती करतोय, तुमच्या पाया पडतो, भावी तेवढं काय म्हणू नका, कारण मला जे शिकलोय ते असं शिकलोय की राजकारणामध्ये गृहीत धरून कधी जायचं नसतं, हे असंच होणार आहे तसंच होणार आहे. राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने चालतं. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या गोष्टींचा फारसा विचार न करता मी दादा 2 प्रसंग आयुष्यात भोगलेत, म्हणजे आई आणि वडील दोघंही गेल्यानंतर आता मी उद्याच्या दिवसाचा कधी विचार करत नाही. आज जे आले ते इतकं प्रामाणिकपणे करायचं की त्याचा विचार उद्याचा करायचा नाही. त्यामुळे निकालाचा काय विचार आहे हा 100% विचार न करणारा माणूस आहे. पण निश्चितपणे दिलेली जबाबदारी, मी भाऊंचा शेवटचा वाढदिवस झाला त्या दिवशी सुद्धा मी भाषणात सांगितलं होतं की भाऊच आमदार होणार आहे. नियतीने मला ह्या व्यासपीठावरती आणून ठेवले, ह्या मुख्य भूमिकेत आणून ठेवले. मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार आहे. राजकारणामध्ये गुरुजी असं कधीच होत नसतं. राजकारणामध्ये एखाद्या नेत्याच्या पश्चात त्या कुटुंबाच्या मुलाला स्वीकारतीलच का नाही असं सांगता येत नाही. मी तुमच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने 10 वर्ष काम केलं, पण मी सकाळी आठवडीत भाषणामध्ये सांगितलं, काही नातं प्रत्येक माणसाला जन्मजात मिळतात. आई, वडील, भाऊ, बहीण, चुलते, मावशी, काका, आजी, आजोबा ही सगळी नातं त्याला जन्मजात मिळत असतात.
आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करावं लागतं ते नातं कुठलं असतं, ते मैत्रीचं नातं असतं. मित्र हे मिळवावं लागतं. म्हणजे नर्सिंग ग्रुप माझा मित्र आहे, आता बी कंपनी माझा मित्र व्हायला लागले, ही नाती मिळवावी लागतात. पण माझ्या आयुष्यामध्ये ह्या दोन नात्यांच्यापेक्षा एक वेगळं नातं मला मिळाले. कदाचित ते भाऊंसाठी कार्यकर्ते असतील, भाऊंसाठी काही सहकारी असतील, पण माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या आयुष्यामध्ये भाऊंच्या पश्चात महेश दादा एकही असा माणूस नाही माझ्या अंगावर काटा आहे की जो मला स्वीकारलं नाही, ज्यानं भाऊंच्या पश्चात माझ्यावरती प्रेम दाखवलं नाही, ज्यांनी भाऊंच्या पश्चात माझ्या कुटुंबावरती, कारण कोलमडून पडण्यासारखी अवस्था होती, कुटुंब ह्यातनं बाहेर येत नाही मला शंका होती, पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तुम्ही जर धीर दिला नसता, तुम्ही ताकद दिली नसती तर कदाचित भाऊंचं कुटुंब आज कुठेतरी एका कोंड्यात पडून राहिलं असतं. पण गुरुजी, तुम्ही 40-50 वर्ष भाऊंचं काम केलं, तुम्ही ते प्रेम जे भावना दिलं ते प्रेम आज मला देता. ही नवी पिढी सगळी आमच्या बरोबर आहे, ह्याच्यासारखा मोठा उपकार आमच्या कुटुंबावरती दुसरा कुठलाही नाही. मला अनेक लोक सांगतात भाऊने आमच्या गावासाठी हे केलं, पाणी दिलं, असं केलं, भाऊंचे उपकार आहेत. भाऊंचे उपकार तुमच्यावरती आहेत का नाही मला माहित नाही, पण माझ्यावरती तुमच्या सगळ्यांचे उपकार मात्र निश्चितपणे. आणि मी अनिल भाऊंचा मुलगा आहे, त्या उपकाराची प्रतारणा करणार नाही. मी तुम्हाला एवढाच शब्द देतो, राजकारणात उद्या काय होणार आहे मला माहित नाही, शेवटी निवडणूक आहे. म्हणजे तुम्ही आता चंद्रभाऊ इथं उपस्थित आहे, रोज बातमी आहे, काय बातमी आहे, सगळे एकत्र, का तर सुहास बाबरला पराभूत करायचं
ते अशक्य.
का करायचं मला काय कळलं नाही अजून. मी त्याचा विचार करत नाही. आता माझ्या डोक्यात एकच विषय असतो, 2 तारखेला कार्यक्रम आहे. भाऊंचं शेवटचं स्वप्न होतं की टेंभूच्या 6व्या टप्प्याचं पाणी ज्या भागाला मिळालं त्या भागाला पाणी देणं, तेवढ्यासाठी झडपडतोय दादा. मी प्रयत्न केले होते विट्याचं ST depot चांगलं झालं पाहिजे. 15 कोटी रुपयाचं वर्क ऑर्डर झाली, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण नारळ फोडतो, एवढंच डोक्यात आहे माझ्या. जे भाऊनी काम करायचं मला 10 वर्षामध्ये मी ह्या आता आयता आणून उभा राहिला असं नाही, मी 5 वर्ष पंचायत समिती बघितल्या, 10 वर्ष जिल्हा परिषद बघितले आणि हे सगळं काम करत असताना निश्चितपणे भाऊंच्या पश्चामध्ये आपल्या मतदारसंघाचं काहीतरी विजनरी विकास झाला पाहिजे त्या भूमिकेतनं काम करण्याचा प्रयत्न करतोय. मी आजही निवडणुकीचा विचार करत नाही, आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत माझा प्रयत्न एवढाच आहे. तिकीट मिळते का नाही, कोण उभं राहणार आहे ह्यात मला काही रस नाही झाला. मी अजून एवढाच प्रयत्न करतोय की आणि काही पैसे आपल्या मतदारसंघाला मिळतात, एवढाच प्रयत्न माझा चालू आहे. आचारसंहिता लागल्यानंतर मग मी विचार करणार आहे की मला तुम्ही उमेदवार देणार आहे की नाही देणार आहे, आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा जर पक्ष देणार असेल तर तुम्ही सर्वांनी माझ्यावर राहिलं पाहिजे. मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो की मी अशा कुटुंबात जन्माला आलोय की माझ्या वडिलांनी त्यांच्या पश्चात कसली प्रॉपर्टी, प्रचंड मोठ्या संस्था आणि काहीतरी करून ठेवलं असं नाहीच आहे लक्षात घ्या. आई गेल्यानंतर त्यांनी मला 6 महिन्यात बोलवून घेतलं होतं की मी राजकारणी म्हणून यशस्वी झालो असेल, पण मी नवरा म्हणून अपयशी ठरलोय म्हटले. मी कुटुंबात कधी लक्ष दिलं नाही, मला कधी फिरायला घेऊन जाता आलं नाही, पिक्चरला घेऊन जाता आलं नाही, जेवायला घेऊन जाता आलं नाही. दुर्दैव असं की हॉस्पिटलमध्ये वेळेत घेऊन जाता आलं नाही आणि ती सल म्हणजे माझ्या मनात आहे. त्यामुळं आता मी काहीतरी तुमच्यासाठी करेन माझ्या आयुष्यात असं मला वाटत नाही. माझ्याकडून अपेक्षा करू नका. मला देवाने दिलेलं उर्वरित आयुष्य हे लोकांसाठी वाहून घ्यायचा निर्णय घेतला आणि त्यांनी त्यानंतर 1.5 वर्ष समर्पित भावनेने जीवन जगण्याचा प्रयत्न केला. इतके भयानक फिरले की त्यांनी स्वतःला पण कधी बघितलं नाही. अशा कुटुंबात जन्माला आलेला मी मुलगा, लक्षात घ्या. त्यामुळं मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, तुमचं व्यासपीठ तुमच्या सत्काराचं आहे, पण राजकारणाचं पण आहे. कारण आता सगळी चांगली मंडळी माझ्याबरोबर ताकदीनं या ठिकाणी एकत्र येत आहेत. येणाऱ्या मंडळीने मी एवढंच सांगतो तुम्हाला, सुहास बाबरनं राजकीय आयुष्यामध्ये कधीही कार्यकर्ता मिळवलं नाही. जे मिळवले ते मित्र मिळवण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझ्याबरोबर माझ्याशी काम करणारी सगळी मुलं माझ्या मित्रच आहेत, लक्षात घ्या. मी कार्यकर्ते म्हणून कधीच त्यांना वागवत नाही. तेच नातं तुमचं आणि माझं सुद्धा राहील. तुमच्या व्यक्तिगत कामासाठी, सामाजिक कामासाठी जबाबदार सुहास बाबर असेल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, एवढं अभिवचन मी तुम्हाला निश्चितपणे देतो. कसलीही काळजी करायची नाही, संपर्कात राहा, कामाला जबाबदार सुहास बाबर, त्यात कुठे अडचण येणार नाही. यश मिळो न मिळो हा फार माझ्या दृष्टीने गौण भाग आहे. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे, पण फक्त झालंय असं नाही झाला की तुम्ही सगळ्यांनी ताकद दिल्यामुळे एवढा आश्वस्तपणे उभा आहे, नाहीतर चंदूभाऊंच्या बातम्या बघून अंगावर काटा येतोय. सगळे मिळून फोटो एकत्र काढतात सगळे विरोधक. आता म्हणलं लागा माझं वय 40, ही 70-70ला गेलेली राजकीय तज्ञ म्हणजे माझा टिकाव कसा लागणार? पण मला खात्री आहे वडिलांच्या पश्चात म्हणजे भाऊ जरी गेले असले तरी भाऊंचा अंश चव्हाण गुरूंच्यात आहे, पोपटानांच्यात आहे, तुमच्यात आहे, सगळ्यांच्यात आहे. आणि माझ्या आईचा अंश कदाचित ह्या सगळ्या माझ्या माता भगिनींच्या मध्ये असेल आणि ह्यांची शक्ती निश्चितपणे माझ्या पाठीमागे उभा राहील आणि मला त्या ठिकाणी यश मिळेल. मिळालेलं यश ही 5 वर्ष सुहास बाबर फक्त समाजासाठी वापरेल, कुटुंबासाठी वापरणार नाही, एवढं अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे देतो. जाता जाता एवढंच तुम्हाला निमंत्रित करतो. आता तुम्ही 6व्या टप्प्याच्या कार्यक्रमाला तुम्हाला भरपूर पाणी आहे, पण ज्या भागाला गुरुजी पहिल्यांदा जाते त्यांना खूप आनंद आहे. त्या कार्यक्रमाच्या भूमिपूजनासाठी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सगळे येणार आहेत. त्या कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी यावं आणि माझी अशी इच्छा आहे की या महिलांना घेऊन या.
कारण सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ त्या कार्यक्रमाला येणार. जाता जाता गंमत म्हणून सांगतो, कारण मी एका कार्यक्रमात गंमत म्हणून सांगितले, विट्यात एक भांड्याचं दुकान आहे आणि त्या भांड्याच्या दुकानात काल एक महिला गेली आणि त्यांनी एक वस्तू बघितली. वस्तू बघितल्यानंतर त्यांनी सांगितले की मला ही खरेदी करायची आहे, काय किंमत आहे? त्यांनी सांगितले की 5000 रुपयाची वस्तू आहे. ती म्हणजे 4500ला द्या. 4500 का? 3 हप्ते आले होते. मग ते 4500चं नाही म्हणजे 5च्यात मला परवडत नाही. मग ह्या म्हणले ताई म्हणले नाही 85च पाहिजेत. ते असा व्यवहार 4750ला तुटला. त्यांनी ते सगळे पैसे दिले आणि त्या दुकानदाराने विचारले की नाव काय लिहू? त्यांनी सांगितलं लाडकी बहीण लिहा. तो म्हणला काय तर चेष्टा करू नका. म्हणजे चेष्टा नाही, खरोखर लाडकी बहीण लिहा म्हटलं. आणि त्यांनी ते लाडकी बहीण लिहिलं. मला असं वाटतं, म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, मला माझ्या बायकोने प्रश्न विचारला, माझा फॉर्म भरला नाही. म्हणलं भरतो पण एक अट आहे. म्हणलं म्हणजे काय, महिना 1500च काढायचा म्हणलं, त्याच्यापेक्षा जास्तीच पैसे मला मागायचे नाही, शक्य असेल तर तुझा फॉर्म भरतो म्हणलं. कारण ज्या महिलांना मिळतो ते 1500 रुपये त्यांच्यासाठी, त्या मुलांच्या शिक्षणासाठी त्या वापरतात, घरखर्चासाठी वापरतात, वैद्यकीय कामासाठी वापरतात. खूप मोठी मदत. किती काही श्रीमंत लोकांना 1500ची काय किंमत नसेल, पण काही कुटुंबामध्ये त्याची खूप मोठी किंमत आहे. अशा लाडक्या बहिणींचा भाऊ त्या ठिकाणी येणार आहे. तुम्ही सर्वांनी यावं आणि अशीच ताकद माझ्या पाठीमागे उभा करावी अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.